महादेवी महिला मंडळ दापोडे यांच्या वतीने भिवंडीमध्ये सुरू असलेल्या भिवंडी आगरी महोत्सवामध्ये या मंडळाच्या वतीने सहभाग घेऊन महादेवी महिला मंडळाच्या वतीने मंगलागौर स्पर्धेमध्ये अतिशय उत्तमरित्या सादरीकरण केलं व रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली. या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव देखील करण्यात आला. महादेवी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ कामिनी दुर्वन पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आनंद देखील व्यक्त केला. तर चला पाहूया या संपूर्ण कार्यक्रमाचे क्षणचित्र. धन्यवाद.
वासुदेव, हमारा वासुदेव.
आपल्या महाराष्ट्र पोलिसांना सन्मान होत आहे. मी स्वागत अध्यक्ष डॉक्टर यशवंत सुरेश विनंती करतोय. करणाऱ्या आपल्या दोन महाराष्ट्र पोलिसांना आपण सर्व
सुभाष विठ्ठल पाटील यांच्याकडून 1000 पारितोषिक. सह्याद्री पतपेढीचे माजी कार्यकारी सदस्य यांच्याकडून रोख पारितोषिक. क्या बात आहे, आपण अनुभवलं तर नक्कीच मंगळवार दापोडे ह्या सर्व माऊली सादर केलेला हा सुंदर सुंदर माणस. भिवंडी आगरी महोत्सवामध्ये आमचे शिवसेनेचे उपनेते तसेच भिवंडी आगरी महोत्सवाचे सर्व कार्यकारिणी या ठिकाणी सन्मान करत आहेत या मंगळ त्यांचा.
अशी मुकादम यांच्याकडून देखील 500 रुपयाची या साठी दित आहे.
पाटील यांच्याकडून 1000 पारितोषिक.
या ठिकाणी Chinmayi beauty parlour Dapode makeup artist Patil यांचे रुपये पारितोषिक.
दयानंद स्वर्गीय कडून 1000 रुपये, तर डॉक्टर यशवंत माधव सोरे त्यांच्याकडून 1000 रुपये ठिकाणी दिली जाते. दोन्ही आहेत मंगळागौर महिलांचा सन्मान होत आहे. सर्व कमिटी आपण उभी राहा दोन्ही बाजूला.
स्क्रीन पाहू शकता.
पहिल्यांदा मंगळागौरचे आमचे सौदाली पुष्पलता योगिता पंडित पाटील, आशा संताराम मोरे.
संजय, धन्यवाद.
आगरी महोत्सवामध्ये भाग घेतलेल्या माझ्या दापोडे गावच्या सगळ्या भगिनींना मानाचा मुजरा करतो. कारण काल ह्या माझ्या भगिनी घरामध्ये राबत होत्या, काम करत होत्या, पण आगरीमध्ये जे काही व्यासपीठ मिळाले त्या व्यासपीठाने त्यांच्यामध्ये जी काही म्हणजे अजून ती कला बाहेर आणलेली आहे. आणि खरोखर त्यांच्यामध्ये म्हणजे एवढी जबरदस्त कला आहे की उद्या जर एखाद्या चित्रपटाचा प्रोड्युसर इथं आला आणि त्यांना जर हे त्यांच्या म्हणजे केलं तर चित्रपट ह्या कमी नाही, कारण त्या मनाने आणि जातीने आगरी आहे. मला अजून एक बघायचं आहे, कारण या सगळ्या माझ्या भगिनी आहेत. पहिला एक वडवलीचे झाले, त्याच्या माझ्या सगळ्या भाच्या होत्या. या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या म्हणजे माता बहिणी आहेत. आणि अजून एक तिसरा आहे. खरं म्हणजे आज माझी अचानक हा काय सगळ्यांना तुम्ही एकदम गुंफलेलं आहे. ही गोष्ट सोपी नाही. नाटकाच्या व्यासपीठावर काम करत असताना जे लिहून दिलेलं असते ते आपण बोलतो. त्याचं बोलते कॅसेट, तोंड तुमचं हलते आणि हावभाव तुमचं सुद्धा त्याला तुमच्यामध्ये असते. ही कला ही आपल्या समाजात फार पूर्वीपासून, परंतु मधल्या जर आपलं जास्त शहरीकरणामुळे आपण ती विसरलो. आता तुम्ही जे समाजाचे पार्ट आहेत ते सगळे तिथं दाखवले, म्हणजे कोळ्यांपासून वेगवेगळे सगळे दाखवले. आणि विशेष म्हणजे कुठं होडी जमिनीवर चालत नाही, पण तुमच्या होडीला चालेल हे मी बघितलं, दिसत नाही लोकांना, पण ही पण होडी चालताना कशी दाखवावी, पाठोमागून जरी यायला लागलं तर ते आपोआप चालली पाहिजे, ही कलात्मकता असू शकते. आणि ज्या पद्धतीने तुम्ही हे करता आणि तुम्हाला हे खरोखर एक भरगच्च व्यासपीठ आहे. कुठं जरी आपण शाळेमध्ये कार्यक्रम करतो, मोजकी लोक असतात, पण आज इथं हा समाजाचा व्यासपीठ. खरं म्हणजे मी इथं आल्यानंतर नाराज होतो, कारण समाजातील कलावंतांसाठी, समाजातील कार्यकर्त्यांसाठी हे भलं मोठे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. इथं नवीन नवीन सगळ्या सोयी आहेत. तुम्ही तिथं नाचता, तिथं स्क्रीनवर दिसता. ही सगळी म्हणजे परिवर्तनाची लाट तुमच्यामध्ये सामावलेली आहे. आणि मी आलो तेव्हा समोरची ही म्हणजे पाहुण्यांचे कोच आणि त्याच्या मागेही लोक नव्हती. मला खूप दुःख वाटलं की वाट विसरलं की काय. पण आता ना मागे वळून बघितल्यानंतर जरा म्हणजे बरं वाटलं. दुसरी गोष्ट, जसं आता हा मंगळागौरीचा विषय होता की त्याचं माझं जमत नाही, जमत नाही, हा खरोखर तुमच्या आमच्यामधला अत्यंत दुर्दैवाचा केंद्रबिंदू आहे. हा आपल्यामधला अहम आहे. आपण सगळं सोडतो पण आपल्यामधला अहम सोडत नाही. मी तिला का फोन करू, ती का माझे मोठे आहे का? हा आपल्या मनामध्ये असलेला गैरसमज करायला पाहिजे. माणसं आपली सगळ्यांना एका
लाईक, क्या बात है, अभिनंदन.
नक्की नक्की.
आगरी महोत्सव बद्दल सांगायचं तर हा आमचा आगऱ्यांचा सण, जणू काय हा सणच साजरा करतो आम्ही. आणि प्रत्येक महिला नटून थटून येते मस्त जोमाने, जसं काय लग्नालाच येतो आम्ही, प्रत्येक सणाला जशी तयारी करते प्रत्येक महिला तशीच येते आणि तेवढ्याच जोमाने सुद्धा हा आगरी महोत्सव साजरा करते. आज आगरी महोत्सवला 14 वर्ष झाली, हा 14वा वर्ष आहे आगरी महोत्सवचा. तेवढाच जल्लोषात चालू आहे, जसा सुरू झालेला त्याच्या अजून जोमासात चालू आहे हा सण. आणि खरोखर आज आम्ही या आगरी महोत्सवमध्ये पहिल्यांदा महादेवी महिला मंडळातर्फे महिलांनी भाग घेतलेला होता. हा मंगळागौर स्पर्धा ठेवलेली होती, त्याच्यामध्ये आम्ही युनिक केलेलं होतं का मंगळागौर विथ कोळी, कोळ्यांचं आपलं काहीतरी दाखवायचं होतं आम्हाला. आपली कोळी संस्कृती कुठेतरी मागावट चाललेली ती आम्हाला दाखवायची होती आणि ती आम्ही आज या मंगळागौर स्पर्धेमध्ये दाखवून दिलेली आहे. आणि खरोखर आमचा हा डान्स एकदम मस्त जोमाने झालेला आहे आणि सर्व चांगला प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे या आगरी महोत्सवमध्ये. महिला मंडळ तर महादेवी महिला मंडळातर्फे आम्ही महिला तर नेहमीच म्हणजे जवळ आता 3 वर्ष झाली सलग नवीन नवीन काहीतरी करत असतो का खरोखर आपण काहीतरी आपण चूल मूल नेहमीच करत असतो. आपला संसार हा जसं महिला संसारात पडतात तसा संसार करतच असतात, पण स्वतःच्या जीवनासाठी काय कुठेतरी आपला हसवा लपलेला असतो, तो जो आपला आनंद आहे साजरा करण्यासाठी आम्ही नेहमी महिला मंडळमधून काहीतरी आपलं नवीन महिलांसाठी करावं आणि त्यांच्यामधली उत्सुकता, आनंद त्यांच्यामध्ये जागावा ह्याचे आम्ही नेहमी प्रयत्न करत होतो. आणि हाच हा छोटासा प्रयत्न आम्ही आज आगरी महोत्सवमध्ये मंगळागौर स्पर्धेमध्ये भाग घेऊन सगळ्या महिलांना सांगितलेलं आहे का खरोखर आपण काहीतरी पुढे केलं पाहिजे, नुसतं चूल आणि मूल करून नाही तर आपल्या जीवनासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. आपण आगरी महोत्सवला शुभेच्छा देणार आमच्या महिला मंडळातर्फे मी शुभेच्छा देते का दरवर्षी जो जोमाने साजरा होतो त्या जोमाने अजून सुद्धा या आगरी महोत्सवला मोठी वाटचाल मिळावी आणि ह्याचं नाव अजून कुठेतरी आपलं दिल्लीपर्यंत नाव घेतलं गेलं पाहिजे का खरोखर जर आपल्या आगऱ्यांचा हा कुठेतरी आपलं नाव खरोखर कुठेतरी वर्चस्वाला जातोय, हेच मी सांगेन. ईश्वरचरणी महादेवी चरणी प्रार्थना करेन का आपल्या आगरी कोळ्यांचं नाव कुठेतरी गेलं पाहिजे.
महादेवी आई मंडळ दापोडे ग्रामपंचायत. आज सगळ्यांनी म्हणजे एवढी वर्ष झाले आम्ही एवढे भाग कार्यक्रम आमचे चालूच आहेत. आम्ही महिला मंडळ जो आमचं आहे त्याच्यामध्ये हळदी कुंकूला आमचे डान्स असतात, पण अशा कार्यक्रमामध्ये आम्ही पहिल्यांदाच डान्समध्ये भाग घेतलेला आहे आणि तिथे एवढं आम्ही म्हणजे जोमाने प्रयत्न करून आणि एवढं मोठ्याने आम्हाला इथे पण प्रोत्साहन मिळालं आणि आमचं एवढं म्हणजे हे पण झालंय, ते बघून आम्हाला कौतुक झालंय, तर आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आणि या अशा कार्यक्रमामध्ये आम्ही पुन्हा अजून जोमाने प्रयत्न करून आणि पुन्हा पुन्हा यामध्ये भाग घेऊ असं आम्ही एक ठरवलेलं आहे. महिला तर घरातच असतात, आपलं म्हणजे 24 तास ड्युटी चालू असते महिलांची, त्यांना घरातून आपल्याला टाइम काढायला वेळ नसतो, पण ते असे प्रयत्न करतात. आम्ही असा प्रयत्न केला की आपलं घर सांभाळून आपल्याला जे काही नवीन काय करता येईल हे आपण प्रयत्न करायचा आहे आणि तो प्रयत्न आम्ही चालू केलेला आहे आणि असाच प्रयत्न आम्ही नवीन नवीन कार्यक्रम करत जाणार आहोत.
महादेवी माते की जय, एकविरे माते की जय.